ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ले शहरासाठीचा रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा आज वेंगुर्ले भाजपा कार्यालयात भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विशाल परब यांच्या माध्यमातून वेंगुर्ल्यातील जनतेच्या आरोग्य रक्षणासाठी रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त जनसेवा हीच ईश्वरसेवा या ब्रीदवाक्याअंतर्गत भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या माध्यमातून वेंगुर्ले शहरासाठी रुग्णवाहिका देण्यात आली. वेंगुर्ले शहरातील जनतेला येणाऱ्या आकस्मिक आरोग्य अस्वास्थ्याच्या अडचणींचा विचार करता जनतेच्या सेवेसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याचा संकल्प भाजपा युवा नेते विशाल परब यांनी केला होता. या संकल्पाची पूर्ती रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून झाली.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शरद चव्हाण यांच्या हस्ते फीत कापून व तालुकाध्यक्ष पप्पू परब यांच्या हस्ते श्रीफळ वाढून वेंगुर्ले शहरासाठीच्या या रुग्णवाहिकेचं अनावरण करत जनतेसाठी लोकार्पण करण्यात आलं. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना अपेक्षित असणाऱ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हिताचे विविध कार्यक्रम राबवत या कर्तव्यनिष्ठ नेतृत्वाचा यथोचित सन्मान आम्हा कार्यकर्त्यांकडून या वाढदिवसाच्या निमित्तानं केला जाईल, असे यावेळी बोलताना विशाल परब म्हणाले. हे अखंड सेवाव्रत असणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शरद चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, तालुकाध्यक्ष पप्पू परब, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुहास गौंडळकर, साईप्रसाद नाईक, माजी नगराध्यक्ष राजन गिरप, राज्य परिषद सदस्य गुरुनाथ उर्फ राजू राऊळ, महिला तालुकाध्यक्षा सुजाता पडवळ, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रणव वायंगणकर, तालुका सरचिटणीस वसंत तांडेल, वृंदा गौंडळकर, श्रेया मयेकर, भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचा या वेंगुर्ल्या या शहरातील म्हणा किंवा तालुक्यातील सर्व मंडळींना मी धन्यवाद देतो. वारंवार मी धन्यवाद का देतो की असंख्य वेळा मी पाहिलंय, तर असंख्य वेळा असं पाहिलंय की कार्यक्रम म्हटल्यानंतर भव्य दिव्य हा आपल्याकडेच असतो. मला एकच म्हणायचं आहे की ॲम्ब्युलन्स आली म्हणजे महत्वाचं नाही, तर तिथे निगा ठेवणे आणि नियोजन ठेवणे आणि त्याची एक डायरी ठेवणे, बरोबर ना बापूजी? त्याचं नियोजन आपण तालुकाध्यक्ष म्हणून सर्व मंडळींना घेऊन आपण करावं, कारण गाडी आल्यानंतर दुसऱ्या वर्षी ती म्हातारी होता नाही, बरोबर ना साहेब? नांदेड साहेब, त्यामुळे त्याचं नियोजन साहेब तुम्ही करावं, कारण आमच्यासारखा एक कार्यकर्ता द्यायचं काम करेल, पण ते त्याची निगा ठेवण्याचं कार्य हे आपण सर्व कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. 4-5 ॲम्ब्युलन्स आपण या 3 तालुक्यामध्ये दिले आहेत. तिथे कुठे जातो तिथे त्यांना हेच सांगतो की गाडी व्यवस्थित ठेवा, त्याच्यानंतर नियोजन लावा, जेणेकरून आपल्या लोकांना पक्ष बघू नका, कोणत्याही पक्षाचा कोणी पेशंट असेल तरी त्याला गाडी द्यावी ही मी विनंती करतो. दुसरी गोष्ट, आज सन्माननीय कालच आपला नरेंद्रभाई मोदी साहेबांचा वाढदिवस झाला. या वाढदिवसाला आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, मी सुद्धा शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे उद्या सन्माननीय तुमच्या आमचे लाडके नेते प्रदेशचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा सुद्धा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्ताने आपण ही गाडी आपण सुपूर्द करत आहोत. दुसरी गोष्ट, वाढदिवस आणि सेलिब्रेशन हे होतच राहील, परंतु वेंगुर्ल्यामधील आपल्या या भागामध्ये काही ना काहीतरी मागच्या वेळी मी म्हटलंय, काहीतरी वेगळा वेगळा बिझनेस येणं ही काळाची गरज आहे. त्याच्यासाठी साहेब मी तुम्हाला सांगतो, आपल्या सर्व मंडळींनी आपल्या वरिष्ठांना आपण साकडं घालणं गरजेचं आहे, कारण आपली मुलं प्रचंड प्रमाणावर बाहेर नोकरीच्या निमित्ताने जात आहेत, ऍक्सिडेंट होत आहेत, हे कुठेतरी बंद होणं काळाची गरज आहे. आणि या ठिकाणी येणाऱ्या दिवाळीला आम्ही प्रयत्न करतोय, मी आहे, सर्व नेरोडेकर सर, आपण सर्वजण आहे, एक गोड बातमी आम्ही तुम्हाला देऊ, आज फोडत नाहीये. ती गोड बातमी अशी असेल की आज डिक्लेअर करत नाही, पण ती दिवाळीमध्ये तुम्हाला फराळ म्हणून तुम्ही नक्कीच त्याचा काय म्हणतात त्याची आठवण आमची काढाल, असा आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळे माझं एकच ध्येय आहे की आपल्या विभागामध्ये चांगले चांगले बिझनेस यावे, चांगले चांगले रोजगार यावे आणि या ठिकाणी हॉस्पिटल म्हणा किंवा असंख्य गोष्टी येणं गरजेचं आहे. कायमच आम्ही झेंडा घेऊन लावणार, कार्यकर्त्याला सांगणार बाबा जाऊन झेंडा लाव, तर तसं नाही आहे. तर कार्यकर्त्याच्या दोन्ही हाताला आणि पोटाला काम द्यायचं कार्य हे आम्ही करणार आहोत. मी एवढंच सांगतो, आजचं कार्य जे आहे, आजचा हा कार्यक्रम आपण सत्कार केला, सन्माननीय चव्हाण साहेब हे आमचे ज्येष्ठ आहेत, कारण आम्ही लहान असल्यापासून त्यांचं नाव ऐकतो, तर मी त्यांना धन्यवाद मानतोय. त्यांनी स्वागत समारंभ केला, शुभेच्छा दिल्या. मी आज एकच सांगतो की आज सन्माननीय चव्हाण साहेबांचा वाढदिवस आहे, म्हणजे उद्या, तर त्या वाढदिवसानिमित्ताने आजचा हा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण अँब्युलन्स प्रदान करतोय, त्या अँब्युलन्सचं नियोजन आपण सर्वांनी करावं एवढं सांगतो. मी माझं भाषण आवर्त घेतो, कारण अजून काही कार्यक्रम पुढे सुद्धा आहेत. आत्ताच आम्ही खर्डेकर कॉलेजमध्ये गेलो होतो, तर मला आमच्या प्रसन्ना साहेबांनी सांगितलं की खर्डेकर महाविद्यालय हे ग्रामीण भागातील सर्वोत्कृष्ट महाविद्यालय झालंय आणि त्यांचं स्वागत करणं गरजेचं होतं. तर आम्ही तिथे सन्माननीय नेरुडेकर सर आणि आम्ही सर्वजण गेलो होतो, तर तिथे त्यांना शुभेच्छा दिल्या. आपण सुद्धा सर्वांनी त्या विद्यालयाला शुभेच्छा देणं गरजेचं आहे, कारण एखादी गोष्ट घडली, एखादी वाईट गोष्ट घडली तर सगळे लोक एकत्र येतात, बरोबर ना साहेब? पण ती चांगली घडल्यानंतर लोक कमी एकत्र येतात, तसं वाटायला नको. म्हणून आपण भाजपचा कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी त्या प्राचार्यांना शुभेच्छा द्यावी असं मला वाटतंय. मी माझं भाषण आवर्त घेतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.